हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? मी दीपांजली. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात केलेली आहे आणि सकाळची वाजलेली आहेत 10. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तर काय घराची साफसफाईच मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला माझ्यासोबत तुम्ही ही ब्लॉग कंटिन्यू करा. हा घरात बसून बघू शकता तुम्ही किती पसारा आहे. जिथे तिथे तुम्हाला आता पसाराच पसारा दिसणार आहे. अजून आतली रूम तर मी तुम्हाला दाखवलेली नाही आहे. हे सगळं सामान मी जेवण वगैरे हे ड्रम सगळे बाहेर आणून ठेवलेले आहेत. आणि हे बघू शकता, ही सगळी रॅक मी पूर्ण भांड्यांची खाली केलेली आहे. खूप डस्ट होता, एक दीड महिना पण झाला नसेल घासून, तरी पण बघा कसे झालेले आहे ते पेपर वगैरे, आणि धूळ पण खूप बसली होती. हे बघा, तर आता ही एवढी भांडी आहेत, बरीच भांडी आहेत. मी आता ही घासून घेणार आहे. आणि इथे पण पसारा आहे, कधी काम होईल माहीत नाही, पण घेते आता आवरायला. बाहेरचं पण मला झाडायचं आहे, बाहेरचं पण खूप घाण झालं आहे बघा. तर चला तर मग भेटूया आपण असाच माझ्यासोबत व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू करा, पूर्ण बघा, मग तुम्हाला कळेल पुढे पुढे काय काय होत आहे. तर चला, तर इथे करायला जाते एक आणि होतं आहे वेगळंच. माहीत नाही कशी मला ही बांगडी खूप लागली. मला तुम्हाला माझ्या आवाजावरून पण समजत असेल. तर खूप त्रास होत होता मला याचा. आणि मग संध्याकाळी मी घेतला ना चहा आणि मस्का आणि पाव खायला. तर तुम्ही सकाळी व्हिडिओ म्हणजे तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल, तर त्यामध्ये मी साफसफाई दाखवली होती. आजचा काही व्हिडिओ एवढा स्पेशल नव्हता, पण ह्याच्या पुढचा नेक्स्ट ब्लॉग असेल ना, ते मी मुंबईवरून काय काय आणलं आहे ना ह्याचा मी करीन. आणि इथं आल्यावरती मी दोन गोष्टी घेतलेल्या आहेत. मला असं वाटतं हिंट म्हणून माझ्याकडून चुकून व्हिडिओ आलेला आहे, छोटीशी क्लिप, तर तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगा मी काय घेतलेलं आहे ते. आणि तुमच्याकडे गरम होतं आहे की नाही ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आमच्याकडे प्रचंड गरम होतं आहे. आणि हा सकाळी नवीन उद्योग करून घेतला आहे मी. दिसतं आहे का तुम्हाला? हां, दिसतं आहे. सकाळी या बांगड्या कमी करायला गेली आणि हाताला लागलं आहे, भरपूर लागलं आहे. असं म्हणजे मला बोलतात ना, खूप विकनेसच आला आहे त्याने. काही करायचीसुद्धा इच्छा नाही आहे. माहीत नाही का असं तिथून आल्यापासूनच असं होतं आहे. मी तिथून आली तो दिवस पण मी ठीक होती, त्याच्यानंतर दुसरा दिवस पण ठीक होती. मी गुरुवारी आली, गुरुवार शुक्रवार ठीक होती. शुक्रवारी संध्याकाळपासून मला असं व्हायला लागलं आहे ना की काय होतं आहे काय नाही, काही काम करायची इच्छाच नाही आहे माझी. तर असो, आता घर वगैरे आवरून झालेलं आहे माझं सगळं आणि सगळं जिथल्या तिथे ठेवलेलं आहे. आता ह्या कपाटामध्ये मला बॅग ठेवून द्यायच्या आहेत आणि मी कपाट क्लिनिंगचासुद्धा मी व्हिडिओ नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. खूप अस्ताव्यस्त कपाट झालेला आहे. मी वाटलं तर तुम्हाला आता दाखवते.
हे बघू शकता, कुठलाच कपडा जाग्यावरती नाही आहे. अगदी वरपासून खालपर्यंत शेवटपर्यंत सगळं असंच झालेलं आहे. सो मला हे सुद्धा साफ करायचं आहे, पण ते एक नाही आहे, इतके आहेत, इतके आहेत ना, तर मला ते पूर्ण काढूनच साफ करावं लागेल. यांचे कपडे वेगळीकडे, माझे वेगळीकडे आणि जे साड्या आहेत ज्या हेवी त्या खाली, ड्रेसवरती असे मला करून ठेवावे लागतील. आणि लॉकसुद्धा नाही आहे कपाटाला, सर्व ह्याच्यातच असतं. तसं कोणी नाही आहे तरी पण बोलतात ना, कोणी काय करेल सांगू शकत नाही आहे, त्याच्यासाठी काळजी घेणं हे आपलं काम असतं आणि तेच मी करत नाही आहे. तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि जे प्रेम तुम्ही मला देताय ना ते असंच द्या, ही विनंती आहे माझी तुम्हाला. आणि कसे वाटतात माझे व्हिडिओ हेही मला नक्कीच कमेंट करून सांगा. घरातले झाले ना व्हिडिओ एक कपाट क्लिनिंगचा आणि मी ज्या 9 2 4 3 4 नवीन गोष्टी घेतलेल्या आहेत त्याचा, ते झाल्याच्यानंतर मी तुम्हाला माझ्या टिकल्यांचा, इयरिंग्स कलेक्शनचा आणि मंगळसूत्राचा असे मी ब्लॉग घेऊन येईलच. आणि आत्ता कुठे माझ्या आयुष्यामध्ये बोलतात ना आनंदाचे दिवस आहेत, माझ्या घरातसुद्धा आणि यूट्यूबकडून म्हणजे तुमच्याकडूनसुद्धा हेच आनंदाचे दिवस माझ्या असेच राहू देत. हे बोलतानासुद्धा माझ्या डोळ्यात पाणी आलं या. तर असो, तर नको याला कोणाचीही दृष्ट लागायला, जास्त नको देवा, पण थोडंसं का होईना आनंद दे. आणि खूप खुश आहे मी, खूप म्हणजे खूप, की जे की मी सांगू शकत नाही. आणि चला तर मग हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांनी काळजी घ्या. नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून माझे येणारे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येतील. बाय.